माननीय तहसीलदार यांनी जन्म किंवा मृत्यूच्या नोंदीबाबत केलेला आदेश हा प्रमाणपत्र असतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जन्म मृत्यू नोंदीचा माननीय तहसीलदार यांनी केलेला आदेश हे जन्म मृत्यूचे प्रमाणपत्र म्हणून वापरता येत नाही. एखाद्या व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची नोंद एक वर्षाच्या आत संबंधित ग्रामपंचायत, नगरपरिषद किंवा महानगरपालिका या ठिकाणी केली नसल्यास तेथील अधिकाऱ्यांना ती नोंद सक्षम न्यायालयाच्या आदेशाशिवाय करता येत नाही. ग्रामीण भागामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी ग्रामपंचायत व नगरपरिषद आहे, तसेच ज्या ठिकाणी तहसीलदार आहेत त्या ठिकाणी जर एक वर्षाच्या आत जन्माची किंवा मृत्यूची नोंद केलेली नसेल तर त्या विभागाच्या माननीय तहसीलदार यांच्याकडे जन्म किंवा मृत्यू याची नोंद होऊन मिळावी यासाठी अर्ज करावा लागतो. त्यामध्ये पेपर प्रसिद्धीकरण होते, ग्रामपंचायत किंवा नगरपरिषद यांचे म्हणणे घेतले जाते व त्यानंतर संबंधित तहसीलदार हे त्या त्या ग्रामपंचायतीने किंवा नगरपरिषदेने जन्माची किंवा मृत्यूची नोंद घ्यावी असा आदेश करतात. माननीय तहसीलदार यांनी केलेला आदेश हा जन्म किंवा मृत्यू नोंदीचे प्रमाणपत्र नसते. तो झालेला आदेश हा संबंधित ग्रामपंचायत किंवा नगरपरिषद यांच्याकडे द्यावा लागतो व त्या आदेशाप्रमाणे ग्रामपंचायत किंवा नगरपरिषद यांच्या रेकॉर्डला जन्म किंवा मृत्यूची नोंद करून घेऊन त्यांच्याकडून जन्म किंवा मृत्यू नोंदीचे प्रमाणपत्र घ्यावे लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.